नमस्कार मित्रांनो आजच्या आपल्या कथेचं नाव आहे मनाचा विजय एक राक्षस होता त्याला आपल्या सर्व कामासाठी एका माणसाची गरज होती त्याने शोधाशोध करून एका माणसाची नियुक्ती केली तो माणूस खूप सज्जन होता राक्षस सांगेल ते कोणतेही काम तो पूर्ण करत असे तो अविरत काम करत असे मात्र राक्षस आपली वाईट प्रवृत्ती दाखवून द्यायचाच तो त्याला सतत धमकावत असे कामात त्याला विलंब झालेला चालत नसे माणसाने जर काही कामात विलंब केला तर मी तुला खाऊन टाकीन अशी धमकी तो राक्षस त्या माणसाला देत असे माणूस राक्षसाच्या भीतीने घाबरून आणखी वेगाने काम करत असे माणूस विचार करायचा की आपण जर काम नीट केले नाही तर आपल्याला हा राक्षस मारून तर टाकायचा नाही ना एके दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तो, तो सतत काम करत होता तो इतका थकला होता की त्याला सुस्ती येऊ लागली त्याला एक पाऊलही टाकवेना थोड्या वेळाने राक्षस तेथे आला माणसाला बसलेला पाहून तो राक्षस त्याच्यावर ओरडला तो म्हणाला तुझी अशी रिकामे बसून राहण्याची हिंमतच झाली कशी चल उठ कामाला लाग नाहीतर मी तुला खाऊन टाकी राक्षसाच्या धमकीने माणूस घाबरला त्याच्या मनात विचार आला कि तू माणूस आहेस व तो राक्षस आहे धमकावीने हे त्याचे काम आहे तू जोपर्यंत त्याला घाबरशील तोपर्यंत तो तुला घाबरवत राहणार एकदा का होईना त्याला प्रत्युत्तर दिलेच पाहिजे शेवटी त्या माणसाने मनाची तयारी केली आता जे होईल ते होईल पण याला उत्तर द्यायलाच हवे हाच खरा पुरुषार्थ आहे तो त्याच्या मनात जागृत झाला व तो राक्षसाला म्हणाला सारखे सारखे खाऊन टाकण्याची भाषा कशाला करतोस खायचे असेल तर मला खाऊन टाक म्हणजे मी पण एकदाचा सुटेल यातून ही हिंमत पाहून राक्षसाने आपले वागणे बदलले आणि तो आश्चर्यचकित झाला मित्रांनो रोजच्या जीवनातही असे राक्षस आपल्याला घाबरवत असतात पण त्यांना किती किंमत द्यायची हे आपणच ठरवायचे असते ज्या दिवशी आपल्यातील भीती सोडून आपण पुढे चालू तेव्हाच ही राक्षसी प्रवृत्ती आपोआप गप्प बसते याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा